प्रत्येक महिला ही आपल्या त्वचेबाबत अतिशय जागरूक असते. त्वचेवर येणारे फोड ही सर्वसामान्य समस्या महिला आणि पुरुषांमध्ये पाहायला मिळते. त्वचेवर येत असलेल्या पिंपल्सना हाताने रब करण्याचा प्रयत्न केल्यास किंवा चुकीच्या पद्धतीने ते घालवण्याचा प्रयत्न केल्यास ते आपल्या त्वचेसाठी नुकसानकारक ठरू शकते. पाहुयात चेहऱ्यावर पिंपल्स आल्यानंतर अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्या त्वचेचं नुकसान होऊ नये म्हणून अजिबात करू नयेत.
नमस्कार, मी डॉक्टर अमृता कुलकर्णी, महेश क्लिनिक, जालना येथून. ॲक्टिव्ह पिंपल्स किंवा ॲक्ने असताना काही काळजी घेतली तर ते ॲक्नेस वाढत नाहीत आणि त्याचे डाग आणि खड्डे पडत नाहीत. जनरली पिंपल्स चेहऱ्यावर असले की बरेच जण त्याला फोडून काढतात, त्याला स्क्रॅच करतात किंवा मग त्याची छेडखानी करतात. त्यामुळे ते जे काही बॅक्टेरियल इन्फेक्शन झालेलं आहे पिंपल्सच्या स्वरूपात, ते त्वचेच्या आतल्या स्तरात जाऊन पिगमेंटेशन वाढतं आणि जर जास्ती प्रमाणात इन्फेक्शन झालं तर स्कार्स पण येतात. त्यामुळे बिलकुल पिंपल्सला फोडणे, स्क्रॅच करणे टाळायचं आहे. दुसरं आपण बघू शकतो की पिंपल्स असताना स्क्रब करायचं नाही आहे. स्क्रब हे जनरली बाजारात खूप सारे अवेलेबल असतात. माइल्ड स्क्रब, ॲक्ने स्क्रब्स किंवा चेहरा उजळ होण्यासाठी बरेच जण बिनधास्त स्क्रब वापरतात. तर ॲक्टिव्ह पिंपल्स असताना आपण जर स्क्रब वापरलं तर इन्फ्लमेशन वाढून इन्फेक्शनही वाढेल आणि एक पिंपलचे 10 पिंपल्स होण्याची शक्यता असते. म्हणून स्क्रब टाळायचं आहे. तिसरी गोष्ट आपण बघूया की जर पिंपल्स, ॲक्टिव्ह पिंपल्स किंवा खूप प्रमाणात जर फोडं असतील तर आपण तेलकट त्वचा बऱ्याच जणांची असते, तेलकट त्वचेमुळे पिंपल्स आलेले असतात. तर बरेच जण काय करतात की खूप वेळा चेहरा धुतात, म्हणजे 2-3 वेळा फेस वॉश करायच्या ऐवजी दर 2 तासाला एक दिवसातनं 4-5 वेळा फेस वॉश यूज करतात. तर हे बिलकुल करायचे नाही. असे केल्याने स्किन ही ओव्हर ड्राय होते आणि त्यामुळे अजून तेलाचं प्रमाण वाढायला लागतं. म्हणजे ब्रेनकडे असं सिग्नल जातं की स्किन ही ओव्हर ड्राय होती आणि अजून तेलग्रंथीकडून तेल सुटलं जातं. तर हे आपल्याला बिलकुल करायचं नाहीये. फक्त 2 वेळा दिवसातून चेहरा फेस वॉशने क्लीन करायचा आहे. ह्या साध्या आणि सिम्पल टिप्स जर तुम्ही ॲक्टिव्ह पिंपल्समध्ये जर फॉलो केल्या तर निश्चितच तुम्ही तुमच्या पिंपल्सला आळा घालू शकता.
चेहऱ्यावर पिंपल्स असताना ते हाताने रगडणे, स्क्रब करणे किंवा दिवसातून 4 ते 5 वेळा फेसवॉशने चेहरा धुणे या 3 गोष्टी टाळायच्या आहेत. यामुळे आपल्या चेहऱ्यावरील पिंपल्स कमी होऊन आपली त्वचा नितळ होईल असं सौंदर्यतज्ञ डॉक्टर अमृता कुलकर्णी यांनी सांगितलंय. तर डॉक्टरांनी दिलेल्या या टिप्स फॉलो करून तुम्ही देखील तुमची त्वचा तजेलदार आणि